हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. Nutan's recipesमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर फ्रेंड्स, आज आपण ना एक छान असा मारवाडी दही मिरचीचा प्रकार बघणार आहोत. खायला खूपच छान लागते. तर चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा पराठ्याबरोबर खूप छान लागते ही dahimirchi. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा, एकदम सोपी आहे. आता सध्या उन्हाळा चालू आहे, तर भाज्या पण कमी येतात आणि ज्या येतात ते महाग येतात. तर आपण असं काहीतरी चटपटीत बनवून ठेवलं, चटणी, लोणचं किंवा असं dahimirchi वगैरे, तर भाजी नसेल तरी पण एखाद्या वेळेस चालू शकतं. तर त्याच्यासाठी ना मी ही मिरच्या घेतलेल्या आहेत. हे मी 7 ते 8 मिरच्या अशा बारीक कापून घेतलेल्या आहेत. आणि या असं पोपटी कलरच्या ज्या मिरच्या येतात ना, ह्या अशा पोपटी कलरच्या तशा घ्यायच्या आहेत. एकदम ज्या डार्क ग्रीन कलरच्या असतात त्या घ्यायच्या नाहीत, कारण का त्या खूपच तिखट असतात आणि ह्या एवढ्या तिखट नसतात. 7 ते 8 मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्ही जास्ती पण घेऊ शकता किंवा कमी पण घेऊ शकता. आणि हे 10 ते 15 लसणीच्या पाकळ्या आहेत, त्याला मी असा चॉप करून घेतलेला आहे. आता मी सध्या साईडला ठेवते. आणि dahimirchi आहे, तर हे मी दही घेतलेलं आहे. हा मी एक बाउल दही घेतलेला आहे, हे बघा. आता आपण ह्याच्यामध्ये ना मसाले करूया. तर मी आता ह्याच्यामध्ये हळद ॲड करते आहे. जास्त मसाले आपण नाही ॲड करायचे आहेत. रेड चिली पावडर ॲड केलेली आहे थोडीशी. हा गरम मसाला मी ॲड करते आहे. तुमच्याकडे जर धना पावडर, जिरा पावडर असेल ना, तर ते पण तुम्ही ह्याच्यामध्ये ॲड करू शकता. आणि छानसा कलर येण्यासाठी फक्त थोडीशी मी हे काश्मीरी मिरची पावडर ॲड करते आहे. छान असा आपण फेटून घेऊया. आपण कधी खिचडी केली किंवा नुसतं डाळ भात केला ना, तर ही dahimirchi त्याच्याबरोबर तोंडी लावायला खूपच भारी लागते. कधी संध्याकाळच्या टायमाला नुसतंच आपण डाळ भात बनवला किंवा छान साधीशी खिचडी बनवली ना, तर हे dahimirchi तुम्ही त्याच्याबरोबर घेऊ शकता, खूप भारी लागतं. हे बघा, छान असं फेटून घेतलेलं आहे. आता आपण गॅसकडे जाऊया. आता dahimirchi करण्यासाठी मी हे पॅनमध्ये 3 ते 4 चमचे मी तेल घेतलेलं आहे. हा जो चमचा आहे तो मी 3 ते 4 चमचे तेल घेतलेला आहे. मी हे मोहरी ॲड केलेली आहे, मस्टर्ड सीड्स, जिरं ॲड केलेलं आहे. हे लसणीच्या पाकळ्या पण ॲड करूया. तुमच्याकडे कढीपत्ता असेल तर कढीपत्ता पण ह्याच्यामध्ये तुम्ही ॲड करू शकता. थोडंसं आपण हिंग ॲड करायचं आहे. हे बघा, लसूण आपला छान असा गोल्डन कलरचा झालेला आहे, हलकासा ट्रान्सपरंट झालेला आहे. एकदम आपल्याला जाळून नाही टाकायचा आहे लसूण. आणि आता आपण ह्याच्यामध्ये मिरची ॲड केलेली आहे, मीठ ॲड केलेलं आहे स्वादाप्रमाणे. झाकण ठेवूया आणि 1 ते 2 मिनिटं आपल्याला मिरची थोडीशी शिजवून घ्यायची आहे. हे बघा, 1 मिनिटं झालेलं आहे. आता आपण हे दही आतमध्ये ॲड करूया आणि आपल्याला हे सतत ढवळत राहायचं आहे.
तुम्ही याच्यामध्ये ना कसुरी मेथी आणि कोथिंबीर पण ॲड करू शकता. हे बघा, आपली dahimirchi तयार झालेली आहे. छान तेल पण सुटलेलं आहे. आता मी गॅस बंद करते आहे. तर हे बघा फ्रेंड्स, छान अशी मस्त चमचमीत आणि झणझणीत अशी आपली dahimirchi तयार झालेली आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तुम्ही जर हे करून ठेवले ना तर फ्रीजमध्ये 1 ते 2 दिवस आरामात टिकते. चपातीबरोबर, पराठ्याबरोबर किंवा तांदळाच्या भाकरीबरोबर, ज्वारीच्या भाकरीबरोबर पण खूप छान लागते. नक्की ट्राय करा, तुम्हाला रेसिपी नक्की आवडेल. आणि फ्रेंड्स, जर तुम्हाला रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये, तुमच्या रिलेटिव्समध्ये आणि कमेंट करा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. आणि जर तुमचे काही सजेशन असेल ना तर ते पण तुम्ही शेअर करा. फ्रेंड्स, आता आपण पुन्हा भेटूया अशा छान छान रेसिपीसह. तोपर्यंत बाय. आणि हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचा खूप खूप धन्यवाद.